नाही कुणाच्या बापाचं. एक मराठा, एक मराठा, मनोज दादा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा जरांगे, तुम आगे बढ़ो.
मराठा आरक्षणाकरिता सोलापूरकरांची झाली तयारी पूर्ण. आज दहा वाजता निघणार ताफा. बुधवारी शेकडो कार्यकर्ते सिद्धेश्वरने झाले रवाना. घरात बसला तो मराठा कसला, कोण म्हणताय देत नाय, घेतल्याशिवाय येत नाय. आता कुठे जायचं, मुंबईला जायचं, अशा घोषणांनी रेल्वे स्टेशन दणाणले. मराठा आरक्षणाकरिता ऑगस्ट एकोणतीस रोजी मुंबईला रवाना होण्याकरिता सोलापूरमधील लाखो समाज बांधवांची तयारी पूर्ण झाली असून गुरुवारी सकाळी दहा वाजता सोलापूर जिल्ह्यातील लाखो मराठ्यांचा ताफा मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहे. तर विनोद भोसले, गणेश डोंगरे यांच्यासह शेकडो मराठा बांधव बुधवारी रात्री सिद्धेश्वर एक्सप्रेसने मुंबईला रवाना झाले आहेत. सिद्धेश्वर एक्सप्रेसने रवाना झालेले मराठा मावळे विविध घोषणा देत रेल्वे स्टेशनवरती दाखल झाले होते. घरात बसला तो मराठा कसला, कोण म्हणतय देत नाय, आरक्षण घेतल्याशिवाय माघारी येत नाय, आता कुठे जायचं, मुंबईला जायचं, अशा विविध घोषणा देत उपस्थित मावळ्यांनी रेल्वे स्टेशन परिसर दणाणून सोडला होता. मोर्चात निघणाऱ्या वाहनाकरिता स्टिकर आणि भगव्या टोप्या आणि टावेल यांची वाटप सकल मराठा समाजाच्या वतीने माऊली पवार यांच्या वतीने करण्यात आले. मराठा समाजाला ओबीसी मधूनच आरक्षण देण्यात यावे आणि सगळ्या सोयऱ्यांचा जी आर काढण्यात यावा, अशा मागण्याकरिता मराठा समाजाच्या वतीने मुंबईच्या दिशेने आगेकूच करण्यात येत आहे. सोलापूर शहर आणि जिल्ह्यामधून लाखो मराठा बांधवांसह किमान पंचवीस हजार वाहने मुंबईच्या दिशेने रवाना होती. या वाहनांमध्ये motorcycle, jeep, tempo, truck, tractor, ambulance, पाण्याचे टँकर अशा हजारो वाहनांचा समावेश असणार आहे. आज गुरुवार अठ्ठावीस ऑगस्टच्या मुंबई आंदोलनासाठी सर्व समाज बांधव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून मुंबईच्या दिशेने निघणार आहेत. शहरातील चार हुतात्मा पुतळे, राजमाता अहिल्यादेवी होळकर, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज या महापुरुषांना अभिवादन करून सर्व समाज बांधव दुचाकी व चारचाकीने मुंबईच्या दिशेने निघणार आहेत.
हा, कडेला घ्या, कडे. हा, हा, लेफ्ट घ्या.